4.5 वर्षापूर्वी आहे ना, असा ते एक लावाच्या गोळ्यासारखा होता.
हो का? तर हा काय आहे? मून आहे. मून, मून. हा मून कुणाचा आहे? अर्थचा.
पृथ्वीचा.
अर्थचा आहे. अर्थचा मून याला का म्हणतात? कारण तो अर्थभोवती फिरतो. अर्थभोवती हा मून फिरतो म्हणून त्याला काय म्हणतात? पृथ्वीचा मून म्हणतात. मून म्हणजे चंद्र. बरं, या मूनला दुसरं एक नाव काय आहे? उपग्रह. हा ग्रह आहे का? नाही, उपग्रह आहे. उपग्रह म्हणजे काय? ग्रह नसलेला, त्या ग्रहाच्या भोवती फिरणारे. आपण सोलर सिस्टीममध्ये शिकलो आहोत की पृथ्वीला एकच मून आहे का दोन मून आहेत? हां, एकच आहे, है ना? आपल्या छोटंसं मून, छोटंसं बाळ आपल्या पृथ्वीचं एकच आहे. छानसं बाळ आहे आपल्या पृथ्वीचं हे. अरे, आहे की नाही? आपल्या सुंदर अशा पृथ्वीचं हे सुंदर असं बाळ आहे. याला म्हणतात मून. आणि पोरांनो, हे नॅचरली मून आहे किंवा नॅचरल याला आपण म्हणतो नैसर्गिक उपग्रह आहे हा मून.
Natural satellite.
Natural. हा मून जो आहे ना, आपल्यापासून म्हणजे आपल्या पृथ्वीपासून, हां, त्याच्या मम्मीपासून 3,84,400 इतका किलोमीटर आहे. इतका किलोमीटर लांब आहे. 3,84,400 kilometre इतका लांब आहे. एवढं डिस्टन्स आहे या मूनमध्ये आणि पृथ्वीमध्ये. तर असा हा मून आहे. जर तुम्ही पृथ्वीवर समजा एवढी उडी मारली, हे तुम्ही इथे, हां, आणि तुम्ही एक अशी उडी मारली, हां, आणि म्हणजे आता समजा अशी उडी मारली तुम्ही, हे आहे समजा, हे निर्विक आहे, ठीक आहे. थोडं आपण निर्विकाला काढू आपण. हे निर्विक आहे, हां, <laughs> हे निर्विक आहे आणि उडी मारली इथपर्यंत, एवढी उडी मारली वर उंच, हं, पृथ्वीवर, तर त्या मूनवर ह्याचे 6 पट उडी मारली जाईल. समजा आपण म्हणू ही जी आहे ना, तर हिने एक वरती 1 मीटर उडी मारली, 1 मीटर हाईट अशी उडी मारली 1 मीटर, तर याच्या वरती 6 फूट म्हणजे 6 मीटर जाईल. 1 multiple 6 is equal to 6, म्हणजे वरती 6 फूट उंच जाते उडी. कुठं? या चंद्रावर. कळते का?
या चंद्रावर 6 फूट उंच उडी मारली जाते, असं काहीतरी आहे. आता हा आपली पृथ्वी जी आहे, आपली अर्थ जी आहे, तर ती स्वतःभोवती फिरते आणि सनच्या भोवती देखील फिरते. तसा हा चंद्र आपल्या भोवती फिरतो. म्हणजे कोणाभोवती फिरतो? कोणाभोवती फिरतो? तर आपल्या पृथ्वीभोवती फिरतो. आणि पोरांनो, आणि तो स्वतःभोवती देखील फिरतो. ठीक आहे. तर या पृथ्वीला, या चंद्राला आपल्या भोवती एक फेरी मारण्यासाठी, म्हणजे आता ही पृथ्वी समजू आपण आणि हा इथे एवढा चंद्र इथे, ठीक आहे. मग आता हा असं फिरतो, ठीक आहे, इथं जातो, इथं जातो, असं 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 असा फिरवत फिरवत फिरत परत इथं आला. इथं की त्याला किती दिवस लागतात माहिती आहे? त्याला लागतात 27 दिवस. किती दिवस? 27 दिवस आणि 7 तास. ठीक आहे. तुम्ही 27 दिवस एवढं लक्षात ठेवलं किंवा 27 दिवस 7 तास एवढं लक्षात ठेवलं तरी चालते. 27 दिवस किंवा 28 दिवस म्हटलं तरी चालते. 27 दिवस 28 दिवस लक्षात ठेवायचं. 27 दिवस 7 तास. ठीक आहे. 27 दिवस 7 तास इतका त्याला, त्या चंद्राला आपल्या पृथ्वीभोवती एक फेरी मारण्यासाठी एवढा वेळ लागतो. आणि मग पोरांनो, मग आपल्याला माहीत आहे की 30 दिवसानंतर अमावस्या येते, पौर्णिमा येते. हे कोणामुळे येते? तर या चंद्रामुळेच येते. ठीक आहे, या चंद्रामुळंच येते. चंद्र खूप आळशी माणूस आहे. चंद्र काय आहे? खूप आळशी माणूस आहे. तो दररोज 50 मिनिटं उशिरा उठतो. म्हणजे समजा आज तो उदाहरणार्थ हां, आज सायंकाळी 6 वाजता तो उठला, म्हणजे सायंकाळी 6 वाजता तो काय झाला, उगवला किंवा आला, दिसला, तर दुसऱ्या दिवशी 6 वाजून 50 मिनिटाला तुम्हाला दिसेल. आणि परवा मग किती वाजता दिसेल तो? 7 वाजून
25.
हय.
40.
40.
40.
40, बरोबर की नाही? आणि मग त्याच्यानंतर किती? 8 वाजून 30 मिनिटाला दिसेल. कळतंय का? म्हणजे 50 मिनटं तो उशिरा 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 उठत राहतो, आहे की नाही? असा हा चंद्र आहे. या चंद्राचा 59% भाग म्हणजे 59% जो त्याची बाजू आहे ती कधीच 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 नेहमी नेहमी आपल्याला फक्त दिसत असते. म्हणजे काय, तर 59% भाग नेहमी दिसतो. मग आता 100मधून 50% भाग गेला तर किती राहिला रे तो? 41% भाग कधीच कधीच दिसत नाही. समजलं का? म्हणजे चंद्राचा आपल्याला, हा चंद्र आहे तर हा चंद्राचा आपल्याला 59 भागच दिसतो कधी पण नेहमी. तो 41% जो भाग आहे तो आपल्याला कधी दिसत नाही. समजते? तर असा हा चंद्र आहे आणि आपल्या पृथ्वीचा तो, पृथ्वीचं काय आहे तो बाळ आहे. या चंद्राबद्दलची माहिती तुम्हाला एवढी लक्षात राहील का पोरांनो? बाकी जास्तीची माहिती काय त्याची आपल्याला आज घ्यायची नाही आहे.